नमस्कार मंडळी, आज आपण मस्त तोंडलीची डब्यासाठी भाजी करू. खूप सुंदर होते. इतर वेळेला सुद्धा भाजी भाकरीबरोबर खायला छान लागते ही, भाताबरोबर चपातीबरोबर सुद्धा छान लागते. तर पाहू कशी करायची तोंडलीची भाजी. नमस्कार मंडळी, काल मी अशी तोंडली हिरवीगार बाजारातून आणली आणि स्वच्छ आज धुवून पुसून घेतलेत. तर आता हिची भाजी कशी बनवायची ते आपण पाहू. मस्त डब्यासाठी सुद्धा आणि घरी खाण्यासाठी चपातीबरोबर भाकरीवर छान लागते. तर पाहू कशी करायची भाजी. तर मी इथं कांदा हे अर्धा घेतला आहे, त्याच्यानंतर टोमॅटो घेतला आहे, तो आता बारीक चिरते मी. असा कांदा टोमॅटो बारीक चिरून झालेला आहे. कोथिंबीर आता चिरून घेते. तोंडली आता मी चिरून घेणार आहे. हे पुढचं मागचं काढून घेणार आहे आणि ह्याला अशा चिरा मारणार आहे. जे तोंडली खाणार नाहीत त्यांनासुद्धा ही भाजी आवडेल. अशा चार मी चिरा मारलेल्या आहेत. आपण ढबू मिरचीला कशा मारतो त्या पद्धतीनं ह्या चिरा मारायच्या आहेत. अशी सगळी तोंडली मी चिरून घेणार आहे. अशा पद्धतीने तिरके काप मारायचे, असं दिसतंय बघा. अशी सर्व तोंडली चिरून घेणार. आपली आता तोंडली चिरून झालेली आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढते ही सर्व. ही सर्व तोंडली आता चिरून झालेली आहेत. आता फोडणी कशी टाकायची पाहू. गॅसवर मी कुकर ठेवला आहे छोटा, त्याच्यामध्ये एक 2 चमचे तेल घालते. त्याच्यामध्ये ही तोंडली घालायची, चांगली भाजून काढायची, म्हणजे छान होते भाजी, मस्त होते त्याची. ही चांगली भाजून काढायची, त्याशिवाय भाजी छान होत नाही. तोंडली छान भाजून झालेली आहे. अशा प्रकारे भाजायचे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मीठ थोडंसं घालायचं आहे, कारण आपण नंतर भाजीत घालणार आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे, अर्धा कप पाणी घालायचं आणि एक शिट्टी देऊन घ्यायचं आहे, म्हणजे छान वाफलते. एकच शिट्टी द्यायची आहे कुकरला. आपली भाजी कशी शिजली पाहू. तर निम्मी अर्धी आपण शिजवून घ्यायची आहे, म्हणजे एक 70-80% अशी शिजलेली आहे. जास्त शिजवायची नाही, कारण आपण मसाल्यात आणि शिजवायची. तर आपण कशी करायची भाजी पाहू. एका पॅनमध्ये आपण 2 चमचे तेल घालायचं आहे. त्यानंतर तेल तापल्यावर जिरे 1 चमचा छोटा, मोहरी 1 चमचा घालायचा आहे. जिरे मोहरी तडतडायला लागल्यावर कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला. कांदा भाजत आल्यावर टोमॅटो घालायचा आहे अर्धा चिरलेला. कांदा भाजून झाल्यावर लाल तिखट 1 चमचा घालायचा आहे आणि 4 चमचे कांदा लसूण मसाला, छोटे चमचे आहेत हे, त्यामुळे मी आता हा 5 चमचे घालते. हळद पाव चमचा, धनेपूड पाव चमचा, जिरेपूड पाव चमचा मिक्स करायचं. हिंग पाव चमचा घालायचा. त्यानंतर मीठ चवीनुसार घालायचं आहे, कारण पहिल्यांदा आपण थोडं घातलं होतं, थोडंच मीठ घातलेलं आहे मी. त्याही सर्व ओतायचं भाजी आपली कुकरमध्ये करून ठेवलेली.
पाण्यासहित ओतून घ्यायची. जेवढ्या पाण्यात आपण शिजवली अर्ध्या कपात, ते पूर्ण मसाले लागण्यासाठी पालथीवरती करायची. 10 मिनटं शिजवून घ्यायची. आता इकडे भाजी शिजते तोपर्यंत मी तवा ठेवला चपातीला. इकडे चपाती लाटून भाजीमध्ये आलं लसूण पेस्ट घालायची राहिली. 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालते. एकसारखी करून घ्यायची म्हणजे सगळीकडं मसाला लागावा. परत आता झाकून ठेवते 5 मिनटं. इकडे भाजी शिजते तोपर्यंत इकडे मी चपात्या करून घेते. एखादा पदार्थ करायचा असेल ना तर त्यासाठी बाईनं आपला सर्व जीव त्यात ओतला पाहिजे, तरच तो पदार्थ छान होतो किंवा रेसिपी छान होते. तर आपली चपाती व्हायला लागलेली आहे, भाजी पण शिजत आहे, चपाती आपली झालेली आहे. तेल सोडून घे थोडंसं. चपाती घातलेली आहे. आता भाजी आपण बघू. छान भाजी झालेली आहे. त्याच्यामध्ये खोबरं ओलं खोबरं घालायचं, छान आणखी होते. कोथिंबीर आपली आवडती छान कोथिंबीर घालून घ्यायची. भाजी आपली मस्त झालेली आहे, छान शिजलेली पण आहे. आता गॅस बंद करायचा. मस्त शिजलेली आहे, बघू शकता. इकडे माझी चपाती पण झालेली आहे, मस्त फुगलेली पण आहे. चपाती भाजून भाजी आपली शिजलेली आहे. तर आता गॅस बंद करायचा. चपाती पण आपली छान भाजून झाली आणि तिकडे भाजी पण झालेली आहे. सर्व करण्यासाठी काढते. आपली भाजी मस्त शिजलेली आहे तोंडलीची, चपाती पण झालेली आहे. तर भाजी भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर पण छान लागते. करून बघा, खूप आवडेल तुम्हाला. जे खाणार नाहीत, नाकं मुरडतात त्यांनासुद्धा आवडेल. तर नक्की अशी करून बघा ह्या पद्धतीने. खरंच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
टेस्टी आणि पौष्टिक भाजी नक्की करून पहा.